अरे एवढं लक्षात नाही होत तुझ्या. तर काहीच करणार नाही, उद्या खेळत पण जाणार. मॅडम हाणेल की. हाणायचे म्हणलं मला.
झाडे लावा झाडे जगवा म्हणजे नेमकं काय, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला ना झाडांविषयी पक्ष्यांना वारा भेटतो, ऑक्सिजन भेटतो आपल्याला.
बात तो सही है। <laughs>
नमस्कार, मी गीतांजली महाराज अभंग भुजबळ आपल्या सर्वांचं अमृतवाणी ह्या चॅनलवर welcome. मंडळी, मला खूप दिवसापासून वाटत होतं की काहीतरी व्लॉग बनवावं आणि आपल्या चॅनलवर टाकावं, काहीतरी अशी कन्सेप्ट असावी की जेणेकरून नेचर, अध्यात्म, संस्कृती, इतिहास हे जगापुढे मांडलं जाईल. आणि त्या दिवशी खरंच तो योग आलाच. माझ्या चॅनलचा पहिलाच हा व्लॉग आहे, त्याच्यामुळे हे दोघं तर तुम्हाला दिसतच आहेत आणि दोघांच्या खूप चांगल्या गप्पा चाललेल्या आहेत. त्या गप्पा म्हणजे अशा की त्यांना उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे आणि मॅडमनी पेपर कसे गेले कसे नाही गेले त्यांच्या गमती जिमतीच्या विचारांची विचारपूस चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सांगतायत की मॅडमनी मला मारलं, पण असू दे जाऊ दे, मारलं तर मारलं, त्याच्यात काही नाही. आणि आता उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे तर आपल्याला वेगवेगळा अभ्यास आपल्याला दिलेला आहे. आणि ही मुलं आहेत, तुम्हाला माहिती आहे का, विशेष करून श्री संत हरिहरी बाबा वारकरी शिक्षण संस्था कोर्टी ह्या संस्थेतील ही पोरं आहेत. आणि मग मी त्यांच्यापर्यंत पोहोचले. त्या दिवशी मी निवांतच होते आणि भाजीपाला घेऊन त्यांच्याकडे आले आणि विचारत होते की पोरांनो काय गप्पा चालल्या तुमच्या, काय झालं? तर मग सोन्याने सांगितलं की काय नाही, आज आमचे पेपर झाले, बस आणि आमच्याशी गप्पा मार. आणि मग बसले आणि त्यांच्याशी गप्पा मारायला लागले. आता पोरं म्हणले की साक्षात देवा घरची फुलं असं आपण म्हणतो. मग पोरांना म्हटलं बाबा काय आहे तुमचं फ्युचर, तुम्ही आज काहीतरी ठरवलं तर उद्या तुम्ही काहीतरी होऊ शकता. मग पोरं म्हणली काय नाही, आता मॅडमनी अभ्यास वगैरे दिलेला आहे आणि गायनाचे क्लासेस वगैरे आम्ही कंटिन्यू करणार आहे, असं तसं त्यांनी सांगितलं. आणि मग त्यांना मी विचारलं की बाबा आपण आत्ता सध्या काय करू शकतो आजच्या दिवशी, कारण की मला उद्याच्या दिवशी पुण्याला जायचं होतं. त्याच्यामुळे मग पोरांना मी सांगितलं की काय नाही, मग आपण झाडे लावूया आणि झाडे जगूया, अशी काहीतरी कन्सेप्टवर आपण एक थोडंसं काम करूया. मग पोरांना विचारलं की बाबा झाडे लावा झाडे जगवा याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तर मग पोरांनी पण खूप चांगली उत्तरं दिली की झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, सावली देतात, फळे देतात आणि खऱ्या अर्थाने आपल्या निसर्गाचा समतोल राखण्याकरिता झाडं ही अत्यंत महत्त्वाची आहेत आणि ती फक्त लावली नाही पाहिजे तर ती जगवली पाहिजे. असं एवढीशा चिमुकल्या पोरांच्या तोंडातून मी जेव्हा शब्द ऐकले तेव्हा खरंच असं वाटलं की पायानी चालणारी माणसं अंतर कापतात, पण डोक्यानी चालणारी माणसं ध्येय गाठतात. आणि खरंच ह्या मजबूत गोष्टीमुळे आम्ही सगळ्या मुलांनी एक टार्गेट ठरवलं, एक ध्येय ठरवलं की चला आपण सर्वांनी मिळून एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम करू. नमस्कार असं मी त्यांना करायला लावलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे बघून मला पण माझ्या छोट्याशा लहानपणाची आठवण आली की खरंच लहानपण खूप भारी होतं आणि खूप आनंदी होतं, त्याच्यासारखं जीवन पुन्हा होणे नाही असं मी सगळ्या मुलांना माझ्या सोबतीला घेऊन केलं. खूप कॉमेडी केली आणि खऱ्या अर्थाने जोकिंग झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांवर संस्कार घडणं ही अत्यंत काळाची गरज आहे. मग त्याच्यानंतर माझा मूड झाला व्हिडिओ बनवायचा. अमृता दिदीला म्हणलं की ऐक ना, आपण थोडासा व्हिडिओ पण बनवू. आणि मग व्हिडिओ बनवता बनवता कोणीतरी काहीतरी जोक मारला आणि त्याच्यानंतर सगळीच मुलं हसली आणि मग आम्ही सगळ्यांनी जोक वगैरे केला आणि पुन्हा आलो सगळेजण रानामध्ये. तिथं शेजारी, घराच्या शेजारीच आमचं रान आहे. आणि मग तिथं आम्ही ठरवलं की इमर्जन्सी जर आपण कुठे बाहेर जरी गेलो आणि एखादं झाड, आंब्याचं झाड आपल्याला दिसलं किंवा छोटंसं दुसरं कशाचं पण झाड उगवलेलं दिसलं तर ते आपण लावू शकतो का, म्हणून मग आम्ही काठीने वगैरे उकरलं आणि त्याच्यानंतर मग तिथं आंब्याचं एक झाड दाराच्या समोरच आलेलं, मग ते झाड तिथं आम्ही लावलं आणि मातीने वगैरे त्याला व्यवस्थितरित्या सगळं हे केलं आणि त्याच्यानंतर मगाने पाणी ओतलं. आणि आता पुढच्या ब्लॉगमध्ये बाबा ते झाड कितपर्यंत मोठं झालेलं आहे हे पण मी तुम्हाला सगळ्याला दाखवणार आहे. पोरांनी पण त्याची निगा व्हावी आणि आपण आता यूट्यूबला ब्लॉगमध्ये दिसणार आहे म्हणून त्यांना पण छान वाटलं. आणि नंतर मग नारा केला की एक तरी झाड लावा आणि एक तरी झाड लावून निसर्गाचं संवर्धन करा. प्रत्येकाचं ते टार्गेट ठेवा. प्रत्येकाच्या वाढदिवसाला दुसरं काय गिफ्ट वगैरे किंवा दुसरं काय करता नाही आलं तरी पण प्रत्येक आपल्या वाढदिवसाला एक झाड लावून त्याचं संगोपन करून आपल्या निसर्गाचं संवर्धन करू असं आम्ही केलं. त्याच्यानंतर जय श्रीराम म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने मोठा नारा केला आणि खूप छान पद्धतीमध्ये आम्हाला हे एक झाड लावण्यामध्ये जो आनंद भेटला तो आम्ही अनेक वेगवेगळे उपक्रम करून तो परिपूर्णतेला घेऊन जाणार आहे.
जय श्रीराम.
धन्यवाद.
खरंच तुमच्या सगळ्यांकडे पाहून मला एक सुंदर विचार आठवला, तो असा की ओठांवर हसू होतं, ओठांवर हसू होतं, खांद्यावर ओझं होतं, पण खरंच बालपण समाधानी होतं.
आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट्स आणि शेअर करा. नक्की ह्या ब्लॉगचा सर्वांनी मिळून आनंद घ्या. रामकृष्ण हरी.